मासिक राशि भविष्य या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. मेष राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Aries, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याआधी आपण मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय असतं, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. यासोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. होलिका मातेच्या आशीर्वादाने मार्च हा महिना आपणा सर्वांचा सुखाचा जावो. तसेच आजच्या आरोग्य टिप्स, गार दूध पिण्याचे फायदे, शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात, गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. तर चला आता आपण मेष राशीचे राशी भविष्य काय दर्शवतात ते दाखवू. त्याआधी सर्वप्रथम मेष ही राशी 12 राशींपैकी पहिली रास आहे. या राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव व तसेच खाली दिलेल्याप्रमाणे या मेष राशीची येणारी चरणाक्षरे आहेत. आणि मेष राशीच्या लोकांसाठी उपाय म्हणून मेष राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचा पाठ करावा. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या ओम हनुमंते नमः मंत्राचा जप करावा. गणपती अथर्व शीर्षाचा जप करणे हे त्यांना फायद्याचं राहू शकतं. श्री गणेशाची आराधना करून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप देखील ते करू शकतात. तर मेष राशीचे february महिन्याचे भविष्य, या महिन्यात तुम्हाला नवीन मित्र मिळू शकतात. मालमत्तेचे वाद मित्राद्वारे सोडवले जाऊ शकतात आणि तुम्हाला अनावश्यक वादांपासून आराम मिळेल. प्रेमविवाहाला कुटुंबाची मान्यता मिळू शकते. नवीन नोकरी सुरू करणाऱ्या लोकांवर कामाचा ताण कमी होईल. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. तुमच्या जीवनसाथीचा तुमच्यावर खूप प्रेम असेल. उत्पादन उद्योगाशी संबंधित क्षेत्रात तुम्हाला लाभ मिळतील. 23 मार्च नंतर तुम्ही घरी कोणत्याही शुभ उत्सवाचे नियोजन करू शकता. सुरुवातीला महत्त्वाची कामे करू नका. या महिन्यात नोकरी बदलण्याची घाई करणे फायद्याचे राहणार नाही, त्यामुळे घाई करू नका. तुमच्या मुलाच्या वागण्याने तुम्हाला थोडाफार त्रास होण्याची संभावना आहे. कौटुंबिक प्रश्न संयमाने सोडवा. जवळच्या व्यक्तीकडून तुमचा विश्वासघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. तुमच्या शब्दांबद्दल आणि कल्पनांबद्दल कठोर राहू नका. गाडी चालवताना काळजी घ्या. मित्र किंवा नातेवाईकांच्या मदतीने तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता.
तुमच्या हट्टी स्वभावामुळे गोष्टी चुकीच्या होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडे सावध राहा. मंगळ तुमच्या वागण्यात आक्रमकता आणू शकतो. 14 मार्च नंतर तुम्हाला तब्येतीची काळजी घेणे गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझा मेष राशी करिता मार्च हा महिना कसा जाणार हा व्हिडिओ मी इथेच थांबवितो. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.